ढेबेवाडीच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात एलिमेंट्रीसाठी ४०० तर इंटरमिजिएटसाठी २०० विद्यार्थी सहभागी. शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या कला संचालनामार्फत घेण्यात येणाऱ्या शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेसाठी विद्यार्थ्यांची वाढ झाली आहे. ढेबेवाडी केंद्रातून एलिमेंट्रीसाठी ४०० तर इंटरमिजिएटसाठी २०० विद्यार्थी परीक्षा देत आहेत. ग्रामीण भागातील एकूण २१ शाळा केंद्रांमध्ये समाविष्ट आहेत. शासनाच्या नियमानुसार दोन्ही परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेसाठी श्रेणीनुसार ABC 7, 5, 3 गुणात मिसळून टक्केवारी जाहीर केली जाते. तसेच 10 वाढीव गुणांसाठी कला या प्रकारामध्ये चित्रकला, गायन, वादन, नृत्य, नाटक यांचा समावेश होतो. चित्रकला वगळता ग्रामीण भागात इतर कला जास्त प्रमाणात शिकवल्या जात नाहीत. त्यामुळे बहुतांश शाळांमध्ये कला प्रकारातील गुण मिळवण्यासाठी चित्रकला ग्रेड परीक्षेची निवड केली जाते. तसेच 10वीनंतर या प्रमाणपत्रावरील श्रेणीचा उपयोग ITI व अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना होतो. या परीक्षा पार पाडण्यासाठी केंद्र प्रमुख श्री साठे जीजी व कला शिक्षक श्री कुंभार सुशीलकुमार गजानन यांनी कामकाज पाहिले. कालपासून सर्व केंद्रांवर शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा सुरळीत सुरू झाली आहे व विद्यार्थ्यांच्या मध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण आहे. विद्यार्थ्यांच्या मधील सुप्त कलागुणांचा शोध घेऊन तो कलेच्या माध्यमातून विकसित करण्यासाठी कला शिक्षक प्रयत्न करत असतात. परीक्षा पद्धतीनुसार वेगवेगळ्या श्रेणी दिल्या जातात व श्रेणीनुसार 10वी बोर्ड परीक्षेस विद्यार्थ्यांना वाढीव गुण मिळतात व टक्केवारीत वाढ होते. त्यामुळे तालुक्यात यंदा या परीक्षेकडे विद्यार्थ्यांचा ओढ अधिक वाढला आहे. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.